नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant Gaikwad sir topper career अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे lecture number two, chalu ghadamodi या घटकावर सगळ्यात महत्त्वाचे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. विश्लेषण व्यवस्थित लक्ष देऊन बघा. प्रश्न नंबर एक, भारतातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? आता हा भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे ज्याला इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता मिळाली. हा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रात कुठे येतो तर हा येतो महाराष्ट्रात नागपूरमध्ये. या व्याघ्र प्रकल्पाला international dark dark sky park म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. आता व्याघ्र प्रकल्प कधीपासून सुरू झाले तर एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर ला व्याघ्र प्रकल्प किंवा प्रोजेक्ट टायगरची सुरुवात केली पंतप्रधान इंदिरा गांधी असताना. इंदिरा गांधींनी एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर ला प्रोजेक्ट टायगरची सुरुवात केली, जी मूळ संकल्पना होती प्रोजेक्ट टायगरची किंवा ज्याला म्हणलं जातं टायगर मॅन इन इंडिया, तर त्यांचं नाव आहे कैलास कैलास सांकला. हे नाव एक्झाम ओरिएंटल महत्वाचं लक्षात ठेवा. टायगर मॅन इन इंडिया विचारलं तर कैलास सांकला. एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर ला व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात म्हणजे प्रोजेक्ट टायगर. आणि मग त्याच्यानंतर पुढे आपण नेहमीप्रमाणे जे जास्त प्रश्न बघितलेले, भारतात एकूण चोपन्न व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्रात एकूण सहा व्याघ्र प्रकल्प, भारतात वाघांची एकूण संख्या किती तर तीन हजार एकशे सदुसष्ट. ही वाढ किती टक्के झाली तर सात सहा ते सात टक्के, म्हणजे सहा ते सात टक्केच्या दरम्यान, म्हणजे सहा पॉईंट सात टक्के काही ठिकाणी येतोय, काही ठिकाणी सहा पॉईंट आठ टक्के येतोय. तर सहा ते सात टक्के वाघांची वाढ झाली, जे साधारणतः वाघ म्हणलं जातं की अगोदरच्या जनगणनेपेक्षा दोनशे वाघ जास्त आता मोजण्यात आले. ही गणना सरासरी सांगितलेली आहे. मग आता पहिली व्याघ्र गणना कधी झालेली तर दोन हजार सहा मध्ये झालेली. आता शेवटची झाली ती झाली दोन हजार बावीस मध्ये. जी व्याघ्र गणना कितवी होती तर पाचवी. वाघाचं शास्त्रीय नाव विचारलं तर पॅथेरा टायग्रिस. महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प किती आहेत तर सहा. एक्झाम ओरिएंटल महत्वाचे ताडोबा, चंद्रपूर, गुगामल, मेळघाट, अमरावती, नवेगाव बांध, गोंदिया, पेंच जो आता बघितला नागपूर, सह्याद्री, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी. आणि मेळघाट म्हणलं तर अमरावती जो गुगामल येतो. मग राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्पाला नॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून कोणत्या तर पेंच व्याघ्र प्रकल्प. वाघाचे शास्त्रीय नाव सांगा पॅथेरा टायग्रिस. एक्झाम ओरिएंटल सगळेच्या सगळे महत्वाचे प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या दुसऱ्या महिला महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्र केसरी या स्पर्धेची विजेती कोण ठरली आहे? अगदी शंभर टक्के परीक्षेला प्रश्न पडणारच हा येणाऱ्या पोलीस भरतीला. मग आता काय म्हणले बघा, महाराष्ट्र केसरी स्पर्धा, ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुरुषांच्या सुरू झाल्या एकोणीसशे एकसष्ट ला, पहिले बनले दिनकरराव दहियारी, हे पहिले महाराष्ट्र केसरी होते. सलग तीन वेळा पायंडा सुरू झाला कुणापासून तर नरसिंह यादव हे पहिल्यांदा सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी बनले. त्याच्यानंतर विजय चौधरी हे परत एकदा तीन वेळा महाराष्ट्र केसरी बनले. मग तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाला तर कोणतं पद देण्यात येतं? तर D Y S P, deputy superintendent of police हे पद देण्यात येतं. पोलीस खात्यामधलं विजय चौधरींना देण्यात आलेलं आहे. मग आता महाराष्ट्र केसरी स्पर्धा म्हणलं, आता महिलांच्या विचारलेल्या आहेत, तर महिलांची पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरलेली कुठं? तर सांगली या ठिकाणी. आणि आत्ताची जी दुसरी भरली आहे ती होती चंद्रपूर या ठिकाणी. चंद्रपूर मधल्या ब्रह्मपुरी या ठिकाणी दुसरी महाराष्ट्र केसरी महिलांची स्पर्धा झाली. या दुसऱ्यामध्ये विजयी कोण झालेला आहे सांगा, तर त्याचं उत्तर आहे अमृता पुजारी. या महाराष्ट्राच्या दुसऱ्या महिला महाराष्ट्र केसरी बनलेल्या आहेत. मग पहिल्या स्पर्धा झाल्या त्या सांगलीला, त्याच्यात महाराष्ट्र केसरी म्हणून कोण पुढे आलं? तर ऑप्शन मध्ये बघा प्रतीक्षा बागडी, वैष्णवी पाटील, अमृता पुजारी आणि विनिता अं, विनीता फोगट. तर ह्याच्यातलं पहिली महाराष्ट्र केसरी महिला विचारलं तर प्रतीक्षा बागडी, आणि उपमहाराष्ट्र केसरी विचारलं तर वैष्णवी पाटील, आणि आत्ता महाराष्ट्र केसरी विचारलं तर कोण आहे दुसरी? अमृता पुजारी. ही कुठं स्पर्धा झाली? चंद्रपूरला. चंद्रपूर कुठं आहे? तर ब्रह्मपुरी या ठिकाणी. महाराष्ट्र केसरीवर अजून महत्वाचा प्रश्न पडेल की दोन हजार तेवीस मध्ये पुरुषांच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरल्या दोन, त्याच्यातली एक झाली आहे फुलगावला. हे फुलगाव ठिकाण कुठे येतं? तर पुण्याला. आणि एक झाली आहे धाराशिव या ठिकाणी. तर जी फुलगावला स्पर्धा झाली त्याचे महाराष्ट्र केसरी कोण म्हणले? तर सिकंदर शेख. आणि जी धाराशिवला महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली त्याचे महाराष्ट्र केसरी कोण म्हणले? तर शिवराज राक्षे. हे दोन्ही एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे राहतील, इथं प्रश्न फिक्स पडेल. पहिली महिला महाराष्ट्र केसरी सांगा तर प्रतीक्षा बागडी, आता दुसरी महिला महाराष्ट्र केसरी सांगा तर अमृता पुजारी. दोन्हीच्या दोन्ही एक्झाम ओरिएंटेड महत्वाचे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस मध्ये बीसीसीआय ने क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार कोणाला जाहीर केला आहे? क्रिकेटर ऑफ the year दोन हजार तेवीस. बीसीसीआयनं जवळजवळ चार वर्ष क्रिकेटमधले पुरस्कार जाहीर केलेले नाहीत. मग चार वर्षाचे पुरस्कार एकदम बीसीसीआयनं आत्ता जाहीर केले. बीसीसीआय म्हणलं तर भारतीय क्रिकेट संघटना किंवा क्रिकेट संघटनेची मुख्य संस्था, जिची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये झाली आहे, जिचं मुख्यालय कुठं आहे तर मुंबईला. आता बीसीसीआय काय ऑर्गनाइज करतं? तर बीसीसीआय ऑर्गनाइज करतं I P एलच्या स्पर्धा, ज्या एक्झाम ओरिएंटल परीक्षेला विचारतात कधीपासून सुरू झाल्या. तर भारतानं दोन हजार सात मध्ये टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप घेतला आणि दोन हजार आठ पासून या I P L स्पर्धा सुरू झाल्या, ज्याच्यात पहिली I P L जिंकली आहे राजस्थान रॉयल्सनं. आता प्रश्न बनलाय दोन हजार चोवीस मध्ये बीसीसीआयने क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार कोणाला दिला? तर क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार मिळाला शुभमन गिल यांना. कधीचा? तर दोन हजार चोवीसचा. क्रिकेटवर प्रश्न परीक्षेला येतोच. मग क्रिकेटची सगळ्यात मोठी संस्था म्हणजे I C C, हिची स्थापना एकोणीसशे नऊ ला हिचं मुख्यालय कुठं आहे तर दुबईला. त्याच्यानंतर आता सांगितलं बी सी सी I एकोणीसशे अठ्ठावीस हिचं मुख्यालय कुठं आहे तर मुंबईला. त्याच्यानंतर पुढं प्रश्न येतो की महाराष्ट्र क्रिकेट काउन्सिल जिची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न मध्ये, याचं I C सीचं मुख्यालय दुबईला. आता I C सीचे प्रमुख कोण आहेत तर ते आहेत ग्रेग बार्केल. आता बी सी सी आयचे प्रमुख कोण आहेत तर ते आहेत रॉजर बिनी. आणि महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे कोण आहेत तर ते आहेत रोहित पवार. हे आहेत महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष. महाराष्ट्र पोलीस भरती रिलेटेड सगळे प्रश्न महत्वाचे. बी सी सी आयचा cricketer of the year Shubman Gill यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? भारतातला सर्वोच्च नागरी पुरस्कार सांगा, ज्याची एस्टॅब्लिशमेंट एकोणीसशे चोपन्न मध्ये झाली. एकोणीसशे चोपन्न पासून भारतरत्न पुरस्कार द्यायला सुरुवात झाली. जे पहिले भारतरत्न मिळालेला तो मिळालेला तीन लोकांना, सर्वपल्ली राधाकृष्णन, सी व्ही रमन आणि राजगोपालचारी या तिघांना, म्हणजे आर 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 तिन्ही लक्षात ठेवू शकता. तर पहिला भारतरत्न एकोणीसशे चोपन्नचा तिघांना देण्यात आला. त्याच्यानंतर एकोणीसशे पंचावन्नचा भारतरत्न महत्वाचा आहे, पंडित जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू यांना देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा विचारला तर एकोणीसशे सहासष्टचा ना भूतो ना भविष्यती असा पंतप्रधान म्हणजे कोण तर लाल बहादूर शास्त्री यांच्या मृत्यूनंतर एकोणीसशे सहासष्ट मध्ये त्यांना देण्यात आला. पहिली महिला विचारली तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मिळालाय इंदिरा गांधी यांना, एकोणीसशे ऐंशी मध्ये मिळालाय मदर तेरेसा यांना, एकोणीसशे नव्वद मध्ये डिक्लेअर झालाय बाबासाहेब आंबेडकरांना. भारतरत्न पुरस्कार आजपर्यंत फोर्टी नाईन एकोणपन्नास लोकांना वितरित झालेले आहेत. आणि आत्ताचा मूळ प्रश्न दोन हजार चोवीसचा कुणाला, तर पहिला ऑप्शन आहे आप्पासाहेब धर्माधिकारी. या आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी तर जवळजवळ जगातल्या नव्वद टक्के देशातले सर्वोच्च पुरस्कार कोणाला आहेत तर नरेंद्र मोदी यांना आहेत, पण भारतरत्न अजून मिळालेला नाही. मग आता तिसरा ऑप्शन आहे कर्पुरी ठाकूर. या कर्पुरी ठाकूर हे उत्तर योग्य आहे, कारण यांना आत्ताचा दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर झालेला आहे, जे आपण म्हणूया जन्मशताब्दी वर्ष, शंभरावं वर्ष, जो शंभरावा बर्थडे म्हणूया मृत्यूनंतरचा, त्या दिवशी म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या तारखेला त्यांचा वाढदिवस. मग या दिवशी त्यांना भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर झाला की त्याच्या आधीच एक दिवस, तर तेवीस जानेवारी या तारखेला कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार वितरित झालेला आहे किंवा त्यांच्या नावावर मोहर लागलेली आहे. आता हे कर्पुरी ठाकूर कोण आहेत तर समाज एक समाजशील नेता म्हणूया, जे बिहारचे पहिले उपमुख्यमंत्री होते. बिहार बिहार या राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री आणि एकोणीसशे सत्याहत्तर टू एकोणीसशे एकोणऐंशी या काळात ते बिहारचे मुख्यमंत्री होते. मृत्यूनंतर त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांना भारतरत्न हा पुरस्कार डिक्लेअर झालेला आहे. कर्पुरी ठाकूर एक्झाम ओरिएंटल महत्वाचे राहतील, मग हा प्रश्न परीक्षेला विचारणारच. चला नेक्स्ट क्वेश्चन, पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? पराक्रम दिवस आता जानेवारी महिना, अगोदर एक व्हिडिओ जानेवारी महिन्यावर ऑलरेडी पडलेला आहे, त्याच्यात तुम्ही सविस्तर डेज बघू शकता. आणि आता म्हणले चोवीस पराक्रम दिवस कधी, बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. त्याच्यानंतर पुढे म्हणले तेवीस मार्च नाही, आता हिथं तारीख आहे तेवीस जानेवारी. तेवीस जानेवारीला तेवीस जानेवारी मला वाटतंय अठराशे सत्त्याण्णव किंवा ऑब्लिक तेवीस जानेवारी अठराशे शहाण्णव एक्झॅक्टली असेल की त्या दिवशी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म ओडिसामधल्या कटक या ठिकाणी झाला. ओडिसामधल्या कटक या ठिकाणी सुभाषचंद्र बोसांचा एका सदन घरात जन्म झाला. वडील त्यांचे वकील होते. आता सुभाषचंद्र बोसांच्या कार्याचा आढावा जर घेतला तर एकोणीसशे एकवीस मध्ये इंग्लंडला जाऊन I C S ची परीक्षा ते उत्तीर्ण झालेले आहेत. त्याच्यानंतर पुढे राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आले, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या गटामध्ये समावेश होता. पुढे गेल्यावर एकोणीसशे अडोतीस एकोणीसशे एकोणचाळीस दोन्हीही राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून राहिले. पण एकोणीसशे एकोणचाळीस महात्मा गांधीजींबरोबर वैचारिक मतभेद असल्या कारणानं एकोणीसशे एकोणचाळीसला फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची त्यांनी स्थापना केली. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. पण इंग्रजांना संशय आला, त्या संशयाच्या निमित्त एक ससेमिरा मागं लागला आणि मग भारतात अटक होण्यापूर्वीच सुभाषचंद्र बोस यांनी नजर कैदेत असताना राहत्या घरातनं पलायन केलं आणि ते पलायन करत असताना नाव धारण केलेलं झिया उद्दी खान हे नाव परीक्षेला विचारलेलं आहे. झियाउद्दीन खान हे नाव धारण केलं आणि ते राहत्या घरातनं गायब झाले. आणि त्याच्यानंतर पुढे गेले कुठं तर जर्मनीला ॲडॉल्फ हिटलर या जर्मनीचा तानाशहा जो ॲडॉल्फ हिटलर होता त्या हिटलरचा राईट हँड आहे रिबेनटॉप, या रिबेनटॉपनं त्यांचं स्वागत केलं. हिटलर बरोबर एकच भेट आहे सुभाषचंद्र बोसांची, जो ॲडॉल्फ हिटलर दुसऱ्या महायुद्धाला सगळ्यात मोठं कारण आहे. एकोणीसशे एकोणचाळीस टू एकोणीसशे पंचेचाळीस जगावर ज्यानं युद्ध लादलं, दुसरं महायुद्ध, त्याचं मेन रिझन हा ॲडॉल्फ हिटलर आहे आणि त्याचा तो नाझीवाद. एकोणीसशे तेहतीस मध्ये नाझी पक्षाची केलेली स्थापना. माझा लढा हे आत्मचरित्र कोणाचं तर ॲडॉल्फ हिटलरचं.
रिबेनटॉप हा राईट हँड होता. सुभाषचंद्र बोसांचं स्वागत केलं, हिटलरला जाऊन भेटले, भारताचा मुद्दा मांडला, पण ॲडॉल्फ हिटलरला भारतीय प्रश्नामध्ये अजिबात रस नव्हता, त्याच्यामुळे हिटलरनं सुभाषचंद्र बोसांना मदत केलेली नाही. त्याच्यानंतर पुढं मग जपान, मग जपानमध्ये रासबिहारी हे नाव पण लक्षात ठेवा, रासबिहारी बोस, या रासबिहारी बोसांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. मग त्या आझाद हिंद सेनेचं सेनापती पद कुणाला देण्यात आलं तर या सुभाषचंद्र बोसांना. आणि मग सुभाषचंद्र बोसांची तिथनं घोषणा आली की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. आणि त्याच्यानंतर पुढं भारतातलं मावडॉकचं ठाणं जिंकलं, इम्फाळपर्यंत धडक मारली, पण इम्फाळ जिंकता आलं नाही, कारण जपाननं तिकडं दुसऱ्या महायुद्धात शरणागती पत्कारली होती. मग जो सपोर्ट मिळत होता तो बंद झाला. आता इथं अजून प्रश्न पडतो की जपानच्या ताब्यात असलेलं अंदमान आणि निकोबार हे जे बेट आहे ती जपाननं सुभाषचंद्र बोसांना दिली. मग त्यांनी त्यांची नावं अनुक्रमे काय ठेवली तर शहीद आणि स्वराज्य, शहीद आणि स्वराज्य ही अनुक्रमे दोन नावं ठेवली होती. सुभाषचंद्र बोसांचं हंगामी सरकार कधीचं तर एकोणीसशे त्रेचाळीसचं. सुभाषचंद्र बोस असं म्हणलं जातं की अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस तैवानमधल्या तैपै या ठिकाणी त्यांचं विमान क्रॅश झालं, त्यात त्यांचं निधन झालं. पण ह्याचा आजपर्यंत क्लिअरली उलगडा झालेला नाही. असा एकमेव व्यक्ती ज्याला भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर झाला होता, पण तो परत माघारी घेण्यात आलेला आहे. माघारी घेण्यात आलेला आहे म्हणण्यापेक्षा तो स्वीकारला गेला नाही. असा एकच व्यक्ती आहे सुभाषचंद्र बोस. मग सुभाषचंद्र बोसांनी महात्मा गांधींना राष्ट्रपिता ही एक पदवी दिली आहे, ते पण चांगलं लक्षात ठेवा. आता मूळ प्रश्न, पराक्रम दिवस, तर तारीख होती तेवीस जानेवारी. महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? मगाशी क्रिकेट बोर्डावर बघा प्रश्न झाला होता, मग तिथंच सांगितलेलं उत्तर कोण आहे तर रोहित पवार. महाराष्ट्र क्रिकेट बोर्डाची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न मध्ये झालेली आहे आणि अध्यक्षपदावर सध्या कोण आहेत तर रोहित पवार हे अध्यक्ष आहेत. बाकी बीसीसीआयचे रॉजर बिनी सांगितलं, आयसीसीचे ग्रेग बार्केल सांगितलं आणि आत्ताचा पुरस्कार तर cricketer of the year Shubman गिलला देण्यात आलाय आणि सी के नायडू हा पुरस्कार कोणाला देण्यात आलाय, जो सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार म्हणतात, तर ते दोन जणांना देण्यात आले. दोघांचीही नावं खाली कमेंटमध्ये मला कळवा. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य विधान ओळखा. आता अ गटात दिलेत ऑपरेशन्स आणि ब गटात दिले ते ऑपरेशन कशा संदर्भात आहे ते. आता हे सगळ्यात महत्वाचं, इथं सुद्धा प्रश्न बघा एक्झामला येणार. तर पहिला पर्याय ऑपरेशन कावेरी. आता इथं दक्षिण सुदान भारतीयांना, दक्षिण सुदानमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी जे ऑपरेशन होतं त्याचं नाव कावेरीच आहे. ऑपरेशन दोस्त, तुर्की आणि सिरिया सात पॉइंट आठ रिक्टर स्केलचा भूकंप झाला. त्या भूकंपा दरम्यान तुर्की आणि सिरियाची अतोनात जीवित आणि वित्तहानी झाली. मग भारतीयांनी कोणती मदत पाठवली? तर जी मदत पाठवली त्या मदतीलाच नाव देण्यात आलं ऑपरेशन दोस्त. त्याच्यानंतर ऑपरेशन गंगा, युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी, युक्रेनमध्ये भारतीय पोरं डॉक्टर होण्यासाठी गेलेली, अडकली तिथं, मग त्यांना माघारी आणण्यासाठी ऑपरेशन गंगा. आणि ऑपरेशन करुणा, तर म्यानमारमध्ये मोचा नावाचं एक चक्रीवादळ आलेलं, ते चक्रीवादळात अडकलेल्या लोकांना माघारी आणण्यासाठी तर ऑपरेशन करुणा. आता अजून महत्वाचं ऑपरेशन आता लगतच जे ताजं आहे, ऑपरेशन अजय, हे कशासाठी राबवण्यात आलेलं? तर इस्रायल या ठिकाणी अडकलेल्या भारतीयांना माघारी आणण्यासाठी ऑपरेशन अजय. अजून एक ऑपरेशन राहिले ह्याच्यात, ऑपरेशन देवशक्ती, तर अफगाणिस्तान अफगाणिस्तान या ठिकाणी अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन देवशक्ती राबवण्यात आलेलं आहे. ही ऑपरेशन झाली चार, ही दोन सहा, ह्याच्या बाहेर शंभर टक्के प्रश्न जाणार नाही, व्यवस्थित बघा. नेक्स्ट क्वेश्चन, टिंब टिंब या नागालँडमधील राज्यसभेच्या अध्यक्षपद भूषवणाऱ्या पहिल्या महिला खासदार आहेत. नागालँड ज्या राज्याची स्थापना होती एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला, ज्या नागालँडचे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत नेफी रिओ, नेफी रिओ हे सध्या नागालँडचे मुख्यमंत्री आहेत. नागालँड कधी बनला? एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला. कोहिमा ही नागालँडची राजधानी, हे पण लक्षात ठेवा. मग आता प्रश्न काय होता? तर नागालँड राज्यसभेचे अध्यक्षपद तर कुणी भूषवलंय? ए फंगनॉन कोनॅक हे त्यांचं नाव आहे. हे व्यवस्थित लक्षात ठेवा, रिलेटेड दोन तीन प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, जनस्थान पुरस्कार दोन हजार तेवीसचा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? जनस्थान पुरस्कार साहित्य क्षेत्रातला सन्माननीय पुरस्कार आहे, जो पुरस्कार सुरू झाला एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये, जो पहिला मिळाला विजय तेंडुलकर, विजय तेंडुलकर. घाशीराम कोतवाल, महत्वाचा प्रश्न विजय तेंडुलकरवर पडतो. घाशीराम कोतवाल हे नाटक कोणाचं आहे? तर ते विजय तेंडुलकरचं आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ला जनस्थान पुरस्कार सुरू झालेला आहे आणि आता तो कुणाला देण्यात आला? तर प्रभा अत्रे, आशा भोसले, आशा बगे आणि संगीता बर्वे. तर त्याचं उत्तर आहे आशा बगे. भूमी, भूमी नावाची त्यांची कादंबरी आहे, ज्या कादंबरीला दोन हजार सहा मध्ये मराठी भाषेतला साहित्य अकादमीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर ही भूमी कादंबरी पण एक्झाम ओरिएंटेल महत्वाची. वाटेवरचे गाव हे पण एक्झाम ओरिएंटेल इथं महत्वाचं राहील. अजून धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र हे पण कुणाची कथा आहे? तर ती पण आहे आशा बगे यांची. अजून महत्वाचं अँजेला नावाची कादंबरी ती पण कुणाची? तर आशा बगे यांची. तर आशा बगे एक्झाम ओरिएंटेल महत्वाचे राहतील. जनस्थान पुरस्कार दोन हजार तेवीसचा कुणाला? तर आशा बगे यांना. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा केला जातो? आता जानेवारी महिना एक्झाम ओरिएंटल महत्वाचा पण तारीख आहे. तर राष्ट्रीय मतदार दिवस तारीख आहे पंचवीस जानेवारी. इथं ऑप्शन आलेला नाही, इथं आलाय पंचवीस डिसेंबर, तर पंचवीस जानेवारी ही तारीख आहे राष्ट्रीय मतदार दिवस. इथं ऑप्शन मिस्टेक झालेली आहे, सव्वीस जानेवारीच्या ऐवजी इथं लक्षात ठेवा पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस का? तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग कधी आला? तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला, आणि त्या दिवसानिमित्त पंचवीस जानेवारी हा मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. जानेवारीचे दिनविशेष सगळे व्यवस्थित बघा. एक जानेवारी सांगितलेलं डी आर डी ओ, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस, शांतता दिवस. तीन जानेवारी बालिका दिवस, चार जानेवारी ब्रेल लिपी दिवस, सहा जानेवारी पत्रकार दिवस, नऊ जानेवारी प्रवासी दिवस, दहा जानेवारी हिंदी दिवस, बारा जानेवारी युवा दिवस, पंधरा जानेवारी महाराष्ट्राचा क्रीडा दिवस आणि पंधरा जानेवारी आहे भूदल स्थापना दिवस. त्याच्यानंतर चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी मतदार दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस, तीस जानेवारी हुतात्मा दिवस आणि जानेवारी महिन्यातला शेवटचा रविवार म्हणजे कुष्ठरोग निर्मूलन दिवस. हे सगळंच्या सगळं परत नीट सविस्तर आहे का? नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन संपले. दहा क्वेश्चन होते, महत्वाचे आहेत, बोर होऊ देऊ नका, सिलेक्ट व्हायचे तर बघा, एक्स्ट्रा नॉलेज नक्की मिळेल. आवडला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.